नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये हळद पिकामध्ये मोठ्या प्रमाणावर कंदसडीचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीमध्ये दमट वातावरण तयार झालेलं आहे, म्हणजे ऑक्टोबर हीटचा जो प्रादुर्भाव असतो तो या ठिकाणी आपल्याला दिसणं चालू झालेला आहे. आणि याच काळामध्ये आपल्याकडं हळद पिकामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला या ठिकाणी कंदसड, कंदकूज या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला पाहायला मिळत आहे. यापूर्वी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर हळद पिकामध्ये कंदसड कशामुळे लागते आणि याच्यासाठी आपण प्रिकॉशन म्हणून काय कोणत्या उपाययोजना करू शकतो याबद्दल सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेला आहे. तो जर तुम्ही कदाचित पाहिला नसेल तर तो चॅनलवर तुम्ही नक्की जाऊन एकदा बघा, नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी चांगला फायदा होईल. तसंच मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये मोठ्या प्रमाणावर आता या ठिकाणी जी लागलेली कंदसड आहे हे नियंत्रित करण्यासाठी आपण कोणत्या उपाययोजना करायला पाहिजे आणि कोणत्या उपाययोजना आपण कशा पद्धतीने करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला लागलेली जी कंदसड आहे ही लवकरात लवकर नियंत्रित करता येईल आणि आपल्या पिकाला कंदसडीपासून दूर ठेवता येईल. तर मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये जी लागणारी जी सड आहे या सडीमध्ये आपण पाहतो की बऱ्यापैकी शेतकरी काय करतात, आता सध्या स्थितीमध्ये आपल्याकडं ठिबक चालू केलेली आहे, तर ठिबक सिंचनद्वारे आपण पाणी देतो. आणि अशातच काय आहे की खळेखळेमध्ये म्हणजे जे पॅचेसमध्ये जी सड लागलेली असते तर आपण काय करतो की कंटिन्यू पाणी देतो. जर आपण कंटिन्यू पाणी देत असाल तर हे करायला नाही पाहिजे. जसं पाण्याची जशी गरज आहे म्हणजे 4 ते 8 दिवसाचा गॅप ठेवून जशी आपली जमीन असेल, जर तुमची भारीची जमीन असेल तर त्या ठिकाणी 8-10 दिवसाचा गॅप ठेवला तरी चालतो. आणि जर भुमरुटीची जमीन असेल किंवा साधी बड्डाची जमीन असेल तर त्या ठिकाणी तुम्ही चौथ्या पाचव्या दिवशी पण पाणी देऊ शकता. पण आपल्याकडे बऱ्यापैकी शेतकरी काय करतात, ज्या ठिकाणी सध्या ठिबक आथरलेला आहे किंवा मागील 2 वर्षापासूनच आपण हळद घेतो किंवा नवीन हळद घेतो, तर या ठिकाणी शेतकरी काय करतात की रोज आपण 1 घंटा 2 घंटा 3 घंटा आपण काय करतो, ठिबक चालू करतो. आणि दररोज दररोज आपण जर ठिबक चालू केलं तर त्या ठिकाणी काय होते, ते ओल्याल ओली जखम राहिल्यामुळं त्या ठिकाणी ही कंदसड आपल्याला नियंत्रित होत नाही. त्यानंतर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आपण महागडे जे कीटकनाशक बुरशीनाशक आपण कंदसडीसाठी आणतो. आता बऱ्यापैकी आपण पाहतो की हळद पिकामध्ये जी कंदसड आहे, ही कंदसड लागल्याच्या नंतर त्यामध्ये जे जंतूसारख्या पांढऱ्या आळ्या तयार होतात. आपल्याकडे बऱ्यापैकी शेतकरी काय करतात की ते जे जंतू आहेत हे जंतू मारण्यासाठी आपण प्रयत्न करतो, पण जर आपण ती बुरशी जी आहे ही बुरशी जर नियंत्रित केली तर त्यामध्ये होणारे जे जंतू आहेत किंवा जी सुरमी आळी आहे ही सुरमी आळी ऑटोमॅटिक त्या ठिकाणी नियंत्रित होते. तुम्ही जर पाहिलं असेल पूर्वी काळी आपल्याकडं बैलाच्या पायामध्ये जे खुऱ्या येत होत्या त्यामध्ये त्याच प्रकारची आळी तयार व्हायची. पण तशा ती जर आपला जो बैल आहे किंवा आपलं जे जनावर आहे हे जर आपण चिखलामध्ये जर नाही जाऊ दिलं तर ऑटोमॅटिक काय व्हायची, ती जखम भरायची आणि त्या आळ्या त्या ठिकाणी नष्ट व्हायच्या. तशाच प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, पाणी जे हे पाण्याचं व्यवस्थापन त्या पद्धतीने करायचं आहे, जेणेकरून काय होईल की त्या ठिकाणी लागलेली जी सड ही जास्तीत जास्त चिघळणार नाही आणि आपल्याला त्या ठिकाणी चांगलं नियंत्रण भेटेल. दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे की आपण काय करतो की आता ड्रीप चालू आहे आणि आपण जे औषधं कीटकनाशक बुरशीनाशक जे आणतो हे आपण ठिबक वाटे सोडून देतो. तर मित्रांनो, ठिबक वाटे न सोडता आपण चार्जिंगच्या पंपाने ड्रिचिंग करायची. आता तुम्ही म्हणसाल की आमची हळद 4 फूट झाली, 5 फूट झाली, त्याच्यामध्ये जाता येईना किंवा ड्रिचिंग करता येईना. मित्रांनो, ह्या गोष्टी आपल्याला चालूच राहणार आहेत. यामध्ये तुम्ही पाहू शकता हे जवळपास 4-4.5 फुटाची हळद झालेली आहे आणि यामध्ये दोन्ही साईडनं जर आपण ड्रिचिंग केली तर शक्य आता सध्या स्थितीमध्ये पॉसिबल आहे. कारण काय माहिती आहे का, ठिबकद्वारे जर आपण सोडतो तर दोन्ही तासाच्या मधात आपलं काय लॅटरल आहेत आणि पाणी जे आहे दोन्ही तासाच्या मधात जाणार आहे आणि जे हळदीचं कंद सडलेलं आहे ते सडलेल्या जागी काय आहे त्या ठिकाणी मुळ्या ज्या आहेत हे निकामी झालेल्या असतात आणि मग आपल्या ड्रीपद्वारे जे आपलं जे आपण सोडलेले जे औषध आहे हे औषध काय होणार, त्या जे सडलेल्या मुळ्या आहेत त्या औषध घेऊ शकणार नाही आणि त्या ठिकाणी आपल्याला रिझल्ट येणार नाही. त्यामुळे आपल्याला काय करायचं, ठिबकद्वारे सोडण्याऐवजी या ठिकाणी आपण चार्जिंगच्या पंपानं ड्रिचिंग करायची. ड्रिचिंग करताना काळजी करायची की आपण हे जे औषध आहे हे डायरेक्ट झाडाच्या बुडावर सोडायचं, जेणेकरून काय आहे ती जी जखम आहे ही डायरेक्ट त्या जखमेवर औषध जाईल आणि आपल्याला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट येतील. तसंच मित्रांनो, ज्यावेळेस आपण बुरशीनाशकाचा वापर करतो तर एका ड्रिचिंगमध्ये आपल्याला कंदसड थांबल हे म्हणजे एवढं जवळपास 90% तरी शक्य नाही, कारण बऱ्यापैकी पाहतो एका ड्रिचिंगमध्ये आपल्याला बऱ्यापैकी रिझल्ट आलेले पाहायला मिळतच नाहीत. त्यामुळे काय करायचं, पहिल्या ड्रिचिंगमध्ये आपण ब्ल्यू कॉपर 500 ग्राम हे स्वस्ताचं बुरशीनाशक आहे, 300 350 रुपये 400 रुपयामध्ये आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध आहे, बऱ्याच कंपन्याकडे प्रोडक्ट उपलब्ध आहे. हे आपल्याला एकरी 500 ग्राम 200 लिटर पाण्यामध्ये याचं द्रावण तयार करायचं आणि यासोबत मित्रांनो काय करायचं, एक लॅमडा सायलोथ्रिन 4.9% CS असेल किंवा 5% प्लेन असेल, म्हणजे याच्यामध्ये मेटाडोर किंवा कराटे नावाचे जे कीटकनाशक सिजेंटा कंपनीचे मार्केटमध्ये उपलब्ध आहे, या दोन्हीपैकी कुठलंही एक कीटकनाशक अर्धा लिटर या दोन्हीचं काय करायचं आपण कॉम्बिनेशन घेऊन या ठिकाणी चार्जिंगच्या पंपाच्या साहाय्याने आपल्याला ड्रिचिंग करून घ्यायची. मित्रांनो यामध्ये काय होणार की आपली जी बुरशी आहे, आजूबाजूला जी आपल्याला बुरशी आहे ही आपल्याला त्या ठिकाणी नियंत्रित झालेली पाहायला मिळेल आणि सोबतच जे मधात जे सुरमे अळी आपल्याला जे तयार झालेली आहे ही पण आपल्याला या ठिकाणी थोड्या प्रमाणात का होईना पण त्या ठिकाणी नियंत्रित झालेली पाहायला मिळेल. पण दुसरी ड्रिचिंग आपल्याला या ठिकाणी काय करायची आहे, 8 ते 10 दिवसाच्या दरम्यान करायची. आता पहिली ड्रिचिंग ज्यावेळेस आपण करत असेल तर त्या ठिकाणी काय करायचं, वावर आपल्याला फुल ओलं करून घ्यायचं, ड्रिचिंग करून घ्यायची आणि दुसरी ड्रिचिंग करण्यापर्यंत आपण पाणीच द्यायचं नाही. म्हणजे आपला जो पहिले जे मी तुम्हाला सांगितलं की गॅप आपल्याला पाण्याचा द्यायचा आहे हे त्या ठिकाणी महत्त्वाचा ठरतो. आणि दुसरी ड्रिचिंग करताना आपल्याला पुन्हा वावर ओलं करून घ्यायचं आणि त्या ठिकाणी आपल्याला 35% मेटॅलॅक्झिल 250 ग्राम आणि यासोबत रोको म्हणजे थायोफान मिथाईल कोणत्याही कंपनीचं घ्या किंवा रोको घ्या, या ठिकाणी ते अर्धा किलो या दोन्हीचं आपण कॉम्बिनेशन घ्यायचं आणि यामध्ये आपण थायमिथॉक्झॅम 30% म्हणजे स्लेअर प्रो असेल किंवा बऱ्याच कंपन्याकडे आपल्याला उपलब्ध आहे, जसं ग्रोवेरोचं ट्रॉजिटी असेल किंवा बऱ्याच कंपन्याकडे हे प्रोडक्ट उपलब्ध आहे. या तिघाची काय करायचं, एक 200 ते 250 लिटर पाणी तयार करायचं आणि हे चार्जिंगच्या पंपानं आपण जसं पहिली ड्रिचिंग केली त्याच पद्धतीने आपण दुसरी ड्रिचिंग करायची. मित्रांनो ज्यावेळेस आपण पहिली किंवा दुसरी ड्रिचिंग करतो ही गोष्ट लक्षात ठेवायची की जसं आता जसा हा बेड आहे, या बेडमध्ये काय आहे की पूर्ण बेड सडलेला नाही किंवा पूर्ण वावरामध्ये सड नाही आहे. सड काय आहे, ही खळेच्या खळे असते म्हणजे पॅचेसमध्ये असते. तर आपल्याला काय करायचं, ज्यावेळेस आपण पंपाच्या साहाय्याने ड्रिचिंग करतो तर ड्रिचिंग करताना ज्या ठिकाणी आपल्याला सड दिसते, कारण पानं त्या ठिकाणी पिवळे पडलेले असतात, पानामध्ये बदल असतो, झाड असं एकदम कोमजलेलं असते, हे तिथे आपल्याला लक्षात येते. तर त्या ठिकाणी थोडं हळून चालायचं आणि औषध थोडंसं जास्त जाऊ द्यायचं. तर या पद्धतीनं जर आपण ड्रिचिंग केल्या, ह्या दोन्ही ड्रिचिंग जर आपण केल्या तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी जबरदस्त रिझल्ट आलेले पाहायला मिळते. तसंच मित्रांनो, आता मी जे सांगितलेले बुरशीनाशक आहे याला जर पर्याय म्हटलं तर बघा, ज्या ठिकाणी आता तुम्ही ब्ल्यू कॉपर वापरलं त्या ठिकाणी आपण मेटेलॅक्झिल मँकोजेब कॉम्बिनेशन असलेलं जसं रेडोमिल गोल्ड आहे किंवा मग आपल्याकडे क्वेल नावाचं बुरशीनाशक उपलब्ध आहे. या दोन्हीपैकी कुठल्याही बुरशीनाशकाचा आपण वापर पहिल्या ड्रिचिंगमध्ये करू शकतो. हे मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्याकडे उपलब्ध आहे. त्यानंतर जे तुम्हाला मी थायफाईड मिथाईल सांगितलं हे पण प्रत्येक कंपनीकडे उपलब्ध आहे, त्यामुळे ते तुम्हाला इझी गोईंगमध्ये उपलब्ध होईल. आणि जर तुम्हाला 35% मेटॅलॅक्झिल भेटलं नाही तर त्या ठिकाणी तुम्ही बायर कंपनीचं एलियट नावाचं जे बुरशीनाशक आहे त्याचा देखील 250 ते 500 ग्राम या ठिकाणी उपयोग करू शकतो. जर 250 ग्राम घेत असाल तर त्यासोबत 500 ग्राम रोको घ्या किंवा थायफाईड मिथाईल घ्या. पण जर तुम्ही एलियट 500 ग्राम घेत असाल तर त्या ठिकाणी थायफाईड मिथाईल 250 ग्राम घ्या, म्हणजे आपला त्या ठिकाणी काय खर्च कमी करता येईल. तर या पद्धतीनं जर आपण कीटकनाशकाचा आणि बुरशीनाशकाचा जर वापर केला तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी सुरमी अळी आहे किंवा कंदसड आहे ही त्या ठिकाणी नियंत्रित झालेली पाहायला मिळते. तसंच मित्रांनो, ज्यावेळेस आता आपण करप्याच्या फवारण्या करतो, आपल्या बऱ्याच ठिकाणी आता काय करपा चालू झालेला आहे, तर आपल्याकडे शेतकरी काय करतात, फवारणी करत असताना आपण काय करतो, स्टिकर टाकून फवारणी करतो. पण त्या ठिकाणी जर तुमच्या वावरात कंदसड आहे आणि करपा पण असेल तर त्या ठिकाणी तुम्ही काय करायचं, स्टिकर न टाकता फवारणी करायची. याचा फायदा काय होतो, जसं की आता हे काही पोंगे असतात, हे जे वर येणारे जे पोंगे आहेत यामध्ये तुम्ही पाहू शकता, हे जे पोंगा आहे हे पोंगा ओपन झालेला असतो आणि ज्यावेळेस तुम्ही चार्जिंगच्या पंपाला औषध सोडता तर ते औषध त्या पोंग्यात जाते आणि त्या पोंगा ही डायरेक्ट तुमच्या कंदाशी कनेक्टेड असतो. तर त्यामुळं काय त्या थोड्या प्रमाणात का होईना त्या ठिकाणी तुम्हाला कंदसडीसाठी नक्कीच चांगली मदत होत असते. पण मित्रांनो, ह्या गोष्टी तुम्हाला पाण्याचं व्यवस्थापन आणि ड्रिचिंगच्या या जी सांगितलेली पद्धत आहे या पद्धतीनं जर केलं तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी कंदसड नियंत्रित झालेली पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, अजून तुम्ही जर Krushisamrudhi हे यूट्यूब चॅनल तुम्ही जर सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करून घ्या. नक्कीच तुम्हाला हळद पिकाबद्दल वेगवेगळी माहिती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. धन्यवाद.